धनगर आरक्षण नेमकं अडकलंय कुठं? दिल्लीच्या सुप्रीम कोर्टात? मुंबईच्या हायकोर्टात? महाराष्ट्राच्या विधानमंडळात? भारताच्या संसदेत? धनगर जमातीच्या मानसिकतेत की असंघटितपणामध्ये? नेमका धनगर आरक्षण विषय अडकलाय कुठं असा प्रश्न प्रत्येक धनगर व्यक्तीला कित्येक वर्षांपासून पडला आहे. लेख थोडा मोठा आहे, संपूर्ण वाचून प्रतिक्रिया द्यावी ही विनंती. महाराष्ट्र राज्यातीलच नाही तर संपूर्ण भारतातील धनगर आरक्षण या विषयासाठी गेल्या पंच्याहत्तर वर्षांपासून झगडत आहेत. स्वतंत्र भारतात मूळ निवासी धनगर जमातीला त्यांच्या घटनादत्त न्याय हक्कासाठी मोर्चे, आंदोलन, निदर्शनं, उपोषण आणि कोर्टात जाऊन पण न्याय मिळत नाही का? महाराष्ट्रातील धनगर आरक्षण विषयावर कित्येक तज्ज्ञ व्यक्तींनीच नव्हे तर सामान्यातल्या सामान्य धनगर बांधवांनी आपल्या आयुष्यातील खूप मोलाचा वेळ आणि पैसा आरक्षण या विषयावर घालवला आहे. काही घालवत आहेत आणि काही घालवण्यासाठी तयार आहेत. पण नेमके काय, कसं आणि कुठं या तिन्ही प्रश्नांची उत्तरं आम्ही शोधली नाहीत आणि ज्यांनी शोधली त्यांना मदत कमी पडली असं झालं आहे. महाराष्ट्र राज्याच्या अनुसूचित जमातीच्या यादीत छत्तीस नंबरवर जे धनगड या जमातीला आरक्षण दिले आहे ती जमात महाराष्ट्र राज्यात एकोणीसशे छप्पन पूर्वी किंवा सध्या अस्तित्वात नाही. काही धनगर लोकांनीच खोट्या कागदपत्रांच्या आधारे धनगर जात वैधता प्रमाणपत्र घेतले होते. ते धनगर आंदोलक आणि उपोषणकर्ते यांनी सरकारला रद्द करण्यासाठी भाग पाडले आणि ते रद्दसुद्धा झाले आहेत. मग पुढे काय? मुंबई हायकोर्टाने सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंच यांनी दाखल केलेल्या याचिकेवर निकाल देताना सांगितले की धनगड महाराष्ट्रात झिरो मेंबर क्लास होत नाही, कारण खिल्लारे कुटुंबाचे धनगड जात वैधता प्रमाणपत्र आहेत, त्यामुळे धनगड अस्तित्वात नाहीत असं मानता येत नाही. पण आता ते प्रमाणपत्र सुद्धा अस्तित्वात नाहीत. या हायकोर्टाच्या निर्णयाला आव्हान द्यायचे असेल तर मग पुन्हा हायकोर्टात किंवा सुप्रीम कोर्टात जावे लागते. त्यासाठी प्रबोधन मंचला मदतीची गरज आहे. आत्तापर्यंत सामान्यातील सामान्य आणि काही मोजक्याच नेत्यांनी आणि उद्योजकांनी मदत केली आहे. त्यामुळेच अस्तित्वहीन धनगड हे सिद्ध करता आले, हे त्या लढ्याचे यश आहे. आता हायकोर्टात किंवा सुप्रीम कोर्टात जायचे म्हटले की नेते मंडळी आणि उद्योजक बांधवांची मदत मिळणे अनिवार्य आहे. सदर विषयासाठी काही नेते आणि उद्योजक बांधवांची भेट घेतली, पण त्यांनी मदत करण्यासाठी ना सांगितलं. याचं कारण काय असेल असं वाटतं बांधवांनो? तर सरकारनं त्यांची विविध माध्यमातून केलेली कोंडी. यासाठी मदतीला कोणी पुढे येत नाही. कित्येक जण कार्यक्रमात मी देतो, मी करतो, मी सरकारकडून देतो आणि कसं देत नाही बघतो म्हणतात आणि परत येरं माझ्या मागल्या. याचा अर्थ कोणत्याही सरकारला आपल्याला आरक्षण द्यायचे नाही तर धनगर आरक्षण मुद्दा हा फक्त आणि फक्त निवडणुकीसाठी आरक्षित ठेवायचा आहे. बांधवांनो, आता धनगर आरक्षण मिळवण्यासाठी दोन पर्याय आहेत. एक, कोर्टाच्या माध्यमातून अस्तित्वहीन धनगडऐवजी तिथे धनगर कसे हे सिद्ध करणे आणि त्याची अंमलबजावणी सरकारकडून करून घेणे. कोर्ट एखादी जमात किंवा जात अस्तित्वात आहे किंवा नाही याबाबत निकाल देते आणि तो अधिकार कोर्टाला आहे.
दोन, महाराज्यपालांच्या माध्यमातून भारतीय संविधान कलम तीनशे बेचाळीस एक नुसार महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जमातीच्या यादीतील छत्तीस नंबरवरती असणारी धनगड ही जमात ही अस्तित्वहीन असून त्या ठिकाणी म राष्ट्रपतींना अभिप्रेत असणारी आणि खरी हक्कदार जमात ही अस्तित्वात असणारी धनगर हे आहेत, अशा आशयाचे पत्र म राष्ट्रपतींना लिहिणे. यानंतर म राष्ट्रपती एक अध्यादेश काढून तसे जाहीर करू शकतात. काही विरोधक किंवा आपलेच बांधव गैरसमज पसरवत आहेत. कोर्टात जाण्याने किंवा हारल्याने आरक्षणाचा मार्ग बंद झाला की मग काय, असं होत नाही. सरकारला द्यायचे असेल तर कोर्टाच्या निर्णयाला संसदेत बदलून सुद्धा देता येतं. फक्त न्याय देण्याची मानसिकता लागते आणि तीच या सरकारकडे नाही. धनगरांनो, एक लक्षात घ्या की जी गोष्ट मी या सरकार आणि सत्तेतील नेत्यांकडून शिकलो ती म्हणजे एक है तो सेफ है आणि मराठा समाजाकडून शिकलो ते म्हणजे एक साथ है तो छीन के भी ला सकते हैं. त्यामुळे एक होऊ आणि एकत्र लढा देऊ. जमात पहिली, नंतर पक्ष, संघटना आणि इतर मतभेद. बांधवांनो, आता सांगा, धनगर आरक्षण अडकले कुठं आणि धनगरांनी काय करावं?